स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महानगरपालिका अंतर्गत शासकीय शालेय कुस्ती स्पर्धा व्यंकोबा मैदानावर उत्साहात पार पडली. यात एकोणीस वर्षाखालील वयोगटातील एकशे चाळीस मुलं आणि सत्तर मुली अशा तब्बल दोनशे दहा विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी मॅटवर आपलं कौशल्य सादर करत कुस्ती कलेची झुंज दिली. या कुस्ती स्पर्धेसाठी शहरातील सुमारे चाळीस शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट खेळ कौशल्य दाखवत मॅटवर झुंज दिली आणि विजय मिळवला. स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, क्रीडा भावना आणि संघभावना वृद्धिंगत झाली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे शहरातील कुस्ती कलेला नवं व्यासपीठ मिळालं असून विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलंय. दरम्यान या स्पर्धेच्या प्रमुख पाहुण्या म्हणून महापालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील उपस्थित होत्या. त्यांनी सर्व स्पर्धकांना मार्गदर्शन करून क्रीडा आणि शिक्षणाबरोबरच शिस्त, चिकाटी आणि आत्मविश्वास जोपासण्याचा संदेश दिला. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले होते. त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना कुस्तीच्या परंपरेचं आणि शारीरिक तंदुरुस्तीचं महत्त्व पटवून देत उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. क्रीडा अधिकारी संजय शेटे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक करून कुस्ती खेळाचा शालेय जीवनातील सहभाग कसा सर्वांगीण विकासाला हातभार लावतो यावर प्रकाश टाकला. स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी पंच म्हणून सतीश सूर्यवंशी, सूरज मगदूम, अक्षय डेळकर, यासीन मुजावर, भिकाजी माने, विजय गुरव, प्रवीण कोळी, महेश पारसे, संजय परीट आणि अमित पाटील यांनी जबाबदारी पार पाडली. त्याचबरोबर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुस्ती विभाग प्रमुख रमेश चौगुले यांनी केलं. आभार प्रदर्शन अभिजित बचाटे यांनी करून सर्व मान्यवर, पंच, शाळा व्यवस्थापन आणि विद्यार्थी यांचं कौतुक केलं. यावेळी शहरातील सहभागी झालेल्या सर्व शाळा व्यवस्थापनाचे पदाधिकारी, शिक्षक, आजी माजी पैलवान आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.